चला लावा गाणं आपलं.
संदीप आप्पासाहेब वाघ राहणार मांदळी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आकाश सोनप्पू माळशिखरे राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे बोर्डचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाला असल्यामुळे पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या साह्याने नजरे यांना येथे बोर्डचा पॉईंट देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल, तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
आपलं बाजूला
देवाला लावलं है ना, देवाच्या पुढे लावलं तेच.
आहे असे पागत नाही कुठं गाडी.
कवाडण्यात चालू आहे.
बघ एवढं पाणी फिरत नाही, गप्पा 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 गप्पा
व्हिडिओ चालू थांबा.
पुढं.
असं विचार केला तर त्याला कसं काय फिराय, मग काय ते फिरतच असेल ना काहीतरी अर्थ करत.
हा मग तेच ना.
व्हिडिओ चालू थांबा, सारख्या बाजूला.
चल चल चल, थोडी चलू दे ना, पाणी दाखवते बिचारा. मला तर नाही लोकांच्या पुढे. हम्म. बस ना.
एक एक चल चल चल.
राईट अकरा जण आहेत.
हम्म?
अकरा जण आहेत राईट.
अकरावाच आहे.
खरं काय?
हम्म. असंच अकरा जण लगेच गाणं ते चालायचं, लगेच फोन झाला.
कोणत्या ह्या पुढे
आता
नियम तेच मोजून आले ना.
हम्म?
तेवढेच होते.
मी तिथंच म्हणलं ना, अकरा गाणे अकरा आहेत का बघा ते
ना ना राईट नाही झालं
ते अकराच बघायचे.
ते अकराच निघाले.
मग. सपा अकरा दिसत. एक दोन तीन चार पाच
तसं नाही, ते फिरलेलं असतं ते फक्त ते जागा धरण्या
इकडून तिकडे जाणार आहे,
आठ नऊ
धरायसाठी असतं.
तिकडून इकडे येणारच नाही.
नऊ नऊ. चांगलं चांगलं कुठं आठ नऊ नऊ.
काय चारच आहे. येणारच असलं इकडे तिथलाच नाही.
ती पॉईंट तिथं आला ना, मग तिथं गोळा होतो पाणी बरोबर. मग आपण काय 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 करतात आता याच्यावरच
सगळ्यांना ते जॉईन
अर्धा किलो
येणार, मग ती बोर चलत नाही, तिकडं पाणी परत इकडं फिरत नाही, मग ती
एक. नाही.
मग.
चुकत.
असे.